सोपा असणारा हा प्रश्न आहे. यासाठी तुम्हाला काय करायचंय, इथं पाया काय दिलाय तो बघायचा. पाया जो दिलाय ना त्याचे फक्त ghatank तुम्हाला पाठ असणं गरजेचं आहे. हा प्रश्न फक्त दोन आणि तीन या दोनच संख्येसाठी येतो, त्यामुळे दोन आणि तीनचे सर्व ghatank पाठ करायचे. आता या ठिकाणी आपल्याला काय दिलंय की कुठल्याही दोन क्रमवार घातांकांची बेरीज ही एकशे आठ आली पाहिजे. मग काय करायचं, सगळ्यात अगोदर अशी कुठली संख्या एकशे आठ पेक्षा लहान तीनचा घात बघायचा. एकशे आठ पेक्षा लहान कोण आहे आपल्याकडं? एक्क्याऐंशी. कितवा घात आहे? चौथा घात आहे, तीनचा चौथा घात, बरोबर. म्हणजे या ठिकाणी आपण असं म्हणूयात एक्क्याऐंशी आणि त्याच्या पाठीमागची संख्या काय राहील बघा, एक्क्याऐंशीच्या पाठीमागची संख्या घ्यायची, कोण आहे? सत्तावीस. मग आता या ठिकाणी तीन एक्क्याऐंशी म्हणजे तीनचा कितवा घात आहे? चौथा घात. आणि सत्तावीस म्हणजे कितवा आहे? तिसरा घात. आता या ठिकाणी बघा एक्स आणि एक्स अधिक एक दिले, म्हणजे ही संख्या लहान आहे, ही संख्या मोठी. मग लहान संख्या कोण आहे आपली? तीन. म्हणजे एक्स ची किंमत किती आली? तीन. जे पर्याय क्रमांक चार मध्ये दिलेलं आहे. सेम असाच प्रश्न खाली तुम्हाला दिलेला आहे, त्या प्रश्नाचं उत्तर काय असेल हे तुम्ही मला कमेंट करून सांगायचे.